दौरा अतिशय चांगला झाला.
भाजप
नवीन सर्वे आला, त्यामध्ये एनडीएला जवळपास एकोणचाळीस जागा महायुतीला महाराष्ट्र दाखवते, या उलट होता गेला सर्वे.
महाराष्ट्रामध्ये.
बघा, मी मागच्या वेळेस सांगितलं होतं आणि आजही सांगतो, सर्वे काही येऊ द्या, तो चांगला येऊ द्या का वाईट येऊ द्या, लोकांची मानसिकता बनली आहे मोदींसोबत जायची. लोकांनी ठरवलंय मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं. त्यामुळे मोदीजी आणि जे लोक मोदीजींना समर्थन करतात अशा प्रत्येकाला जनता निवडून देणार.
मोदीजींना किती मोदीजींना किती किती जागांचं बळ मिळेल महाराष्ट्रातून?
किती जागा किती जागा किती जागा महाराष्ट्रात येईल असं वाटतं तुम्हाला? एकोणचाळीस सर्वे दाखवलेला आता.
मी तुम्हाला एवढंच सांगतो, मागच्या वेळी जेवढ्या जागा आल्या त्यापेक्षा कमी येणार नाहीत, आल्या तर जास्तीच येतील.
भा भाजपच्या पक्ष संघटनामुळे हा बदल दिसतो तुम्हाला?
नाही, निश्चितपणे पक्षाच्या संघटनेने अतिशय उत्तम काम केलं आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सगळी प्रदेशातली आणि जिल्ह्या जिल्ह्यातली टीम ही लोकांपर्यंत पोचते आहे, घरोघरी जाते आहे आणि निश्चित त्याचा एक परिणाम तर आहेच, पण सगळ्यात मोठा परिणाम हा माननीय मोदीजींबद्दल लोकांची जी आस्था आहे त्याचा परिणाम आहे.
भाजपला संपवण्यासाठी भाजपला संपवण्यासाठी काँग्रेसला आपला वापर करू देऊ नका, असं उद्धव ठाकरे समोर भास्कर जाधव बोलले.
नाही, राष्ट्रवादी.